नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता प्रचार हा अंतिम टप्प्यात आहे. आज प्रचार अ, चा शेवटचा दिवस आहे. वेंगुर्ले नगरपालिका अ, निवडणुकीचा विचार करता आज भारतीय जनता पार्टीकडून भव्य प्रचार रॅली करत जोरदार शक्ती प्रदर्शन हे वेंगुर्ला शहरात करण्यात आलेलं आहे. हजारोच्या संख्येने कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या सोबत आहेत अ, जिल्हा बँकचे उपाध्यक्ष अतुल कासेकर. अ, कासेकर साहेब, काय सांगाल, आज भव्य प्रचार रॅली ही भाजपच्या वतीने काढण्यात आलेली आहे आणि मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय, काय सांगाल?
म्हणजे मला सांगायला आनंद एवढा होतोय की Vengurla बस स्टँडकडनं प्रचार रॅली सुरू झाली आणि बस स्टँडकडनं सुरू झाल्यानंतर ती बंदराकडे जाऊन जवळजवळ साडेतीन ते चार हजार मोटरसायकल यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद या रॅलीला मिळालेला आहे. आणि त्याहीपेक्षा कार्यकर्त्यांचा जो उत्साह मला दिसतोय तो उत्साह जबरदस्त. अशाच प्रकारचा प्रतिसाद सिंधुदुर्गातल्या चारही नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्हाला रॅलींना मिळालेला आहे. मालवणच्या रॅलीला सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार आले होते आणि आशिषजी शेलार यांच्या उपस्थितीमध्ये रॅली झाली, त्यालाही खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. मला असं वाटतं की गाड्या मोजून तुम्ही थकाल, पण गाड्या सतत तुमच्या येत आहेत आणि तुम्ही त्याचं शूटिंग करता तुमच्याही लक्षात आलं असेल.
आणि एकंदरीत अ, काय वाटतं, Vengurla नगरपालिकेचा विचार जर केला तर कसा प्रतिसाद अ, मतदारांचा आहे आणि उद्या निवडणूक आहे, काय आवाहन कराल मतदार?
धन्यवाद. मतदारांना माझं एवढंच आहे की शांतपणे मतदान करा, कुठल्याही मोहाला बळी पडू पडू नका. भारतीय जनता पार्टीची तीन कमळ मतपेटीमध्ये तुम्हाला टाकायचे, मतदान करायचे आणि त्या तिन्ही कमळांवर कमळावर तुम्ही बटन दाबून आमच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार राजन गिरप आणि वीसच्या वीस नगरसेवक प्रचंड बहुमताने निवडून द्या असं मी आवाहन करेन.
अ, निश्चितच आपण बघतोय भव्य प्रचार रॅली आता या ठिकाणी निघाली आहे. मग एकंदरीत काय रिझल्ट आता काय वाटतंय या प्रचार रॅलीवरून?
तुम्हीच सांगा काय रिझल्ट आहे, जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. आणि मी नेहमी सांगतो की Vengurla नगरपालिकेची निवडणूक आम्ही कुठल्याही राजकीय आश्वासनावर लढवली नाही, ती आमच्या कामावर लढवली आणि लोकांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद तो दिसतोय तो आमच्या कामामुळे दिसतोय ना. म्हणजे जाहीरनाम्यातल्या सत्तावीस पैकी तेवीस आश्वासनं पूर्ण करणारा राजकीय पक्ष म्हणून आम्ही आमच्याकडे बघितलं तर त्यामुळे मला खात्री आहे की आमचे वीसच्या वीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजन गिरप हे प्रचंड बहुमताने निवडून येतील.
निश्चितच वीसच्या वीस अ, नगरसेवक आणि नगराध्यक्ष प्रचंड बहुमताने निवडून येतील असा विश्वास जो आहे तो अतुल कासेकर यांनी व्यक्त केलेला आहे. निश्चित आजची प्रचार रॅली जर बघितली तर मोठं शक्ती प्रदर्शन हे भाजपच्या वतीने शहरात करण्यात आलेलं आहे. त्यामुळे याचं कशा प्रकारे मतपेटीत रूपांतर होतं हे आगामी या उद्याच्या दिवसात समजणार आहे आणि काय अ, निकाल लागतो तो सुद्धा आपल्याला कळणार आहे. मात्र आता या ठिकाणी जर बघितलं तर भव्य प्रचार रॅली शहरात भाजपने भाजपच्या वतीने काढण्यात आलेली आहे. कोकणसाद live साठी दीपेश परब, Vengurla.